Shinde हे एम I D C विकासाचं राजकारण करत आहेत, रोहित पवारांच्या टीकेनंतर उदय सामंत यांची प्रतिक्रिया. दोन्ही आमदारांची मतं घेऊन मार्ग काढणार, एम I D C संदर्भात कुठलाही अडथळा येणार नाही, उद्योगमंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया.
बाबत रोहित पवारने देखील गैरसमज करून घेऊ नये. विधान परिषदेचे आमदार राम शिंदे यांनी कुठेही एम I D C रद्द करावी अशा पद्धतीची मागणी केलेली नाही. तर त्या ठिकाणी पाटेगाव नावाची जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेनं ठराव असा दिलेला आहे की आम्हाला ही एम I D C नको. दुसरी महत्त्वाची गोष्ट की मागच्या अधिवेशनामध्ये नीरव मोदीच्या जागेवरनं जो काही प्रश्न उभा राहिलेला आहे या सगळ्या वादामध्ये एम I D C करून तिथं काहीच करायचं नाही असं उद्योगमंत्री म्हणून माझं धोरण अजिबात नाही. आणि म्हणून तो विषय बाजूला ठेवून नव्यानं तिथं जागा जर मिळाली तर तिथल्याच तालुक्यातल्या लोकांना, मतदारसंघातल्या लोकांना रोजगार मिळणार आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की रोहितजींनी देखील भूमिका समजून घेतली पाहिजे. याच्यामध्ये राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तरुणाईला रोजगार देणं, त्यांच्या हाताला काम देणं.
अ, सर, अ, ती जी जमीन आहे तिथे नीरव मोदींची खूप मोठी जमीन आहे. राम शिंदे असा आरोप करतात की कुठेतरी रोहित पवार जे आहेत ते नीरव मोदींना थेट फायदा पोहोचवण्यासाठी आग्रह करतायत की ती एम I D C तिथेच व्हावी. या सगळ्या प्रकरणात तुम्ही कसं बघता उद्योगमंत्री म्हणून?
मी आज उद्योग विभागाचा मंत्री म्हणून काम करतोय. नीरव मोदींची जमीन आहे हे तिथं निदर्शनास आलेलं आहे, पण ती कोणासाठी आहे, कोण त्याला मदत करतं आहे हे काय मला त्याच्यावर बोलण्याचा अधिकार नाही. पण एक मात्र नक्की आहे, कर्जत जामखेडच्या मतदारसंघातील युवकांना रोजगार मिळावा हे जसं रोहित पवारांची भूमिका आहे तशीच राम शिंदेंची आहे. आणि अशा वेळी मला असं वाटतं की राजकारण बाजूला ठेवलं पाहिजे. आज देखील विधान परिषदेमध्ये मी हेच सांगितलं की एखादा जर प्रकल्प यायचा असेल तर सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन त्याचं समर्थन केलं पाहिजे. आणि म्हणून रोहितजींचा मला गैरसमज दूर करायचा आहे की राम शिंदेंच्या सांगण्यावरनं कुठचीही कार्यवाही झालेली नाही.
दुसरं म्हणजे पाटेगावचे जे सरपंच आहेत ते आमच्या सोबत आहेत आणि तिथे शेतकऱ्यांचा विरोध नाहीये त्या एम I D सीला, फक्त बागायतदार जे शेतकरी आहेत, काही शेतकरी आहेत ते वगळण्यात येणार आहे असेच स्वतः.
नाही, या मताशी मी सहमत नाही, कारण ऑलरेडी माझ्याकडे ठरावाची प्रत आलेली आहे. तर ठरावाची प्रत आल्यानंतर पुढे जाऊन काय करायचं?
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.